आयसीआयसीआय होम फायनान्समधील कोट्यवधीच्या सोन्यावर डल्ला मारणाऱ्या आरोपीला गुजरातमधून ठोकल्या बेड्या. दिनांक 4/6/2024 रोजी सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत आयसीआयसीआय फायनान्स कंपनी लिमिटेड शाखा, जुना गंगापूर नाका, नाशिक येथे गोल्ड लोन सर्व्हिस असोसिएशन किरण जाधव हे ग्राहकाचे सोन्याचे दागिने कंपनीचे सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असताना त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचे दिसले. त्यावेळी समजले की दोन अनोळखी इसमांनी एकूण 222 ग्राहकांचे अंदाजे 4 कोटी 92 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी वैभव लहामगे, तुकाराम गोवर्धने, रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याचे आरोपी रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील फरार होते. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी वरील गुन्ह्याचे गांभीर्य पाहून गुन्ह्यातील फरार आरोपींना अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यावरून प्रशांत बच्छाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व पथक यांनी आरोपितांच्या हालचालीची माहिती घेतली असता आरोपी रतन जाधव व सतीश चौधरी यांनी मागील 15-20 दिवसांपूर्वी स्विफ्ट कार खरेदी करून ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान येथे फिरून सध्या गुजरात राज्यात असल्याबाबत माहिती मिळाली. आरोपी गुजरात येथे असल्याने प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे यांनी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण यांना दिनांक 16/6/2024 रोजी गुजरात राज्यात तात्काळ रवाना केले. गुंडाविरोधी पथक गुजरातमधील हलोल शहर येथे गेल्यावर संपूर्ण परिसरातील हॉटेल, लॉजेस चेक केले, परंतु आरोपींचा काही एक ठावठिकाणा लागला नाही. दिनांक 17/6/2024 रोजी आरोपींचा शोध घेत असताना पोलीस पथकासमोरून एक स्विफ्ट कार क्रमांक MH 12 SV 0818 जाताना दिसले. त्यामध्ये डोक्यात टोपी घातलेले दोन इसम दिसून आले. पथकाला यापूर्वी माहिती मिळाली होती की 8 दिवसापूर्वी आरोपी हे तिरुपती बालाजी येथून डोक्यावरील केस काढून आले. त्यावरून पथकाचा संशय बळावल्याने पोलीस पथकाने आरोपितांच्या वाहनाचा पाठलाग करून आरोपींना थांबण्याबाबत सांगितले, परंतु आरोपींना पोलीस वाहनाचा सुगावा लागल्याने आरोपितांनी पोलीस वाहनाला कट मारून जोरात पुढे निघून गेले. त्यावेळी हलोल शहरातील हायवे रस्ता व गल्लीबोळातून साधारण 8 ते 10 किलोमीटर पोलिसांनी आरोपितांचा सिनेस्टाईल पाठलाग केला, परंतु पाठलाग सुरू असताना शहराच्या बाहेर रस्ता बंद झाल्यावर जंगल सुरू होते. त्या ठिकाणी आरोपींनी त्यांची गाडी सोडून जंगलात पळ काढला. त्यावेळी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी, अंमलदार हेही आरोपींच्या मागे जंगलात जाऊन आरोपीचा कसून शोध घेतला असता साधारण 3 तासानंतर जंगलातील झाडाझुडपाचा आडोसा घेऊन लपून बसलेला आरोपी नामे सतीश कैलास चौधरी, वय 27 वर्ष, राहणार महाराणा प्रताप चौक, सिडको, नाशिक यास शिताफीने पकडले. गुंडाविरोधी पथकाने हलोल शहराच्या घनदाट जंगलातून आरोपीला पकडून आणल्यावर हलोल शहरातील स्थानिक नागरिक, स्थानिक पोलिसांनी गुंडाविरोधी पथकाचे टाळ्या वाजवून अभिनंदन केले. त्याचप्रमाणे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधिकारी यांनी कौतुक केले. आरोपीस पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाण्याचे ताब्यात दिले असून पुढील तपास चालू आहे. तसेच गुजरात राज्यातून ताब्यात घेतलेला आरोपी नामे सतीश कैलास चौधरी याच्यावर नाशिक ग्रामीणकडील वाडी वान्हे पोलीस ठाणे येथे गुन्हा 302 वगैरे प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात देखील तो फरार आहे. सदर कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, डी.के. पवार, राजेश सावकार, सुनील आडके, गणेश भागवत, नितीन गौतम, गणेश नागरे, निवृत्ती माडी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.